नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 16 जानेवारी 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? युनेस्कोने भारतातील एकूण किती जागतिक वारसा स्थळांचे संरक्षण केलेले आहे, म्हणजेच प्रोटेक्शन केलेले आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे, पर्याय क्रमांक सी. टोटल या ठिकाणी 42 जागतिक वारसा स्थळांचे संरक्षण केलेले आहे. हे जे काही 42 आहेत याच्यापैकी 34 हे सांस्कृतिक जागतिक वारसा स्थळे आहेत, 7 हे नैसर्गिक आहेत आणि एक ज्याचं नाव आहे खांग चेन झोंगा हे राष्ट्रीय उद्यान मिश्र प्रकारचं काय आहे, जागतिक वारसा स्थळ आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, तीर्थक्षेत्रांच्या स्वच्छतेला प्रोत्साहन देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अलीकडेच कोणता कार्यक्रम किंवा उपक्रम सुरू केलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, स्वच्छ मंदिर अभियान. काळजीपूर्वक आहे का मी काय सांगतोय? तर जे काय आपले तीर्थक्षेत्र असतात त्या वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रांच्या स्वच्छतेला प्रोत्साहन देण्यासाठी नरेंद्र मोदी यांनी कोणत्या प्रकारचा उपक्रम सुरू केला आहे? स्वच्छ मंदिर अभियान नावाचा उपक्रम सुरू केला आहे. सोबत सोबत एक्स्ट्रा पॉइंट लिहून घ्या, 22 जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिर अभिषेक होण्यापूर्वी हा उपक्रम या ठिकाणी राबवण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा विचारला जाऊ शकतो, हवामान परिषद 2024, क्लायमेट कॉन्फरन्स 2024 म्हटलं तरी काय हरकत नाही. तर ही जी काही परिषद आहे 2024 कोठे आयोजित करण्यात आलेली होती? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य maharashtra राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. maharashtra राज्यामध्ये कोणत्या शहरामध्ये पर्टिक्युलरली असं विचारलं तर मुंबई या शहराच्या अंतर्गत हवामान परिषद 2024 ची आवृत्ती आयोजित करण्यात आली होती. 2024 ची थीम काय आहे या परिषदेसाठी असं विचारलं तर लिहून घ्या, Decoding the green transition for India अशा प्रकारची थीम होती 2024 साठी. ठीक आहे, लगेच आपण काय करूया मग, ज्या काही वेगवेगळ्या परिषदा या ठिकाणी झालेल्या आहेत किंवा होणार आहेत 2023-24 मध्ये त्या सर्व परिषदांवरती एकदा या ठिकाणी नजर टाकूया. ही स्लाइड अत्यंत महत्त्वाची आहे, कोणत्याही एक्झामची तयारी करा, अशा प्रकारचे प्रश्न आजकाल हमखास विचारले जात आहेत. लिहून घ्या, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ज्याला म्हणतो आपण AI, तर AI वरील परिषद आयोजित करण्यात आली होती दिल्लीमध्ये.
10वी व्हायब्रंट गुजरात समिट आयोजित करण्यात आलं गांधीनगरमध्ये. जागतिक प्राणी आरोग्य संघटनेची 33वी परिषद दिल्लीमध्ये. 8वी ब्रिक्स आंतरराष्ट्रीय स्पर्धा दिल्लीमध्ये. ग्लोबल इंडिया AI 2023ची परिषद दिल्लीमध्ये. भारत G20 शिखर परिषद दिल्लीमध्ये. ग्लोबल फिनटेक फेस्ट 2023 मुंबईमध्ये. 14वी जागतिक मसाला परिषद मुंबईमध्ये. 9व्या क्रमांकाचा इंडिया इंटरनॅशनल MSME expo 2023 दिल्लीमध्ये. Y20 summit आणि B20 summit दिल्लीमध्ये. डिजिटल हेल्थ समिट 2023 गोव्यामध्ये. G20चं अध्यक्षपद आपल्या प्यारा भारताकडे होतं आणि जागतिक गुंतवणूकदार परिषद देहराडून या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. भारतीय आणि जपानी तटरक्षकांनी नुकताच सहयोग नावाचा कैजिन नावाचा यशस्वी संयुक्त सराव कोणत्या ठिकाणी आयोजित केलेला आहे? प्रश्न समजला नसेल, मी परत एकदा वाचून दाखवतो. भारत आणि जपान या दोन देशांच्या तटरक्षकांनी, जे काही कोस्टल गार्ड असतात, त्यांनी या ठिकाणी सहयोग कैजिन नावाचा एक संयुक्त सराव आहे तो या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आलेला होता. कोणत्या ठिकाणी? तर पर्याय क्रमांक बी चेन्नई या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हा आयोजित करण्यात आलेला होता. ज्या सरावामध्ये जे काही इंडियन कोस्टल गार्डचं शिप होतं ते कोणतं सहभागी झालं होतं? तर शौर्य नावाचं या ठिकाणी सहभागी झालेलं होतं. पर्याय क्रमांक बी चेन्नई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्वाच्या सरावाबद्दल. तर लगेच आपण काय करूया, भारतासोबत इतर देशांचे जे काही महत्वाचे महत्वाचे सराव आहेत आयोजित करण्यात आलेले होते आतापर्यंत, त्याच्यावरती नजर टाकूया. जसं की ऑस्ट्रा हिंद आहे ऑस्ट्रेलियासोबत, वीर गार्डियन जिमेक्स आहे जपानसोबत, सूर्यकिरण आहे नेपाळसोबत, युद्धाभ्यास तारकश आहे अमेरिकासोबत, गरुडा शक्ती समुद्र शक्ती आहे इंडोनेशियासोबत, डस्टलिक आहे उझबेकिस्तानसोबत, फ्रिंजेक्स आहे फ्रान्स देशासोबत आणि बोंगोसागर आहे बांगलादेशासोबत. त्याच्यानंतर या साईडला पाहिलं तर इंद्र, अविया इंद्र, इंद्र नौदल आहे रशियासोबत, अजय योद्धा कोंकण, इंद्रधनुष कोंकण शक्ती आहे UK सोबत, सायक्लॉन 1 आहे इजिप्त सोबत, नसीम अल बहर आहे ओमानसोबत, अग्नियोद्धा आहे सिंगापूर सोबत, बाल्टॉप्स 22 आणि स्विफ्ट रिस्पॉन्स आहे नाटो देशासोबत, मोसी 2 आहे रशिया आणि चीन सोबत आणि हरिमाऊ शक्ती 2023 आहे भारत आणि मलेशियाच्या दरम्यान. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. मलेशिया ओपन 2024 मध्ये भारतासाठी पहिले रौप्य पदक कोणी जिंकलेले आहे? पहिले रौप्य पदक म्हणजेच सिल्वर मेडल या ठिकाणी इंग्रजीमध्ये म्हणता येईल. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सात्विक आणि चिराग या दोन प्लेयरने या ठिकाणी मलेशिया ओपन 2024 मध्ये भारतासाठी मेन्स डबल्सच्या फायनल्समध्ये पुरुष दुहेरीच्या अंतिम फेरीमध्ये भारतासाठी पहिलं रौप्य पदक पटकावलेलं आहे. ठीक आहे, लक्षात घ्या, हे जे काही दोन प्लेयर आहेत यांनाच या ठिकाणी 2023 मधील मेजर ध्यानचंद पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. कोणाकोणाला?
तर चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकीरेड्डी यांना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. याच दोन प्लेयरने तुम्हाला आठवतंय एशियन गेम्स जे की चीन होंगजाऊ शहरामध्ये झाले होते त्याच्यामध्ये सुवर्ण पदक पटकावलेलं आहे. या दोन्ही तिन्ही गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे लिहून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, पहा काळजीपूर्वक ऐका. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सात्विक आणि चिराग या दोघांनाच 2023चा मेजर ध्यानचंद पुरस्कार मिळालेला आहे आणि या दोघांनीच एशियन गेम्समध्ये सुवर्ण पदक पटकावलेलं आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या खेळाच्या क्रीडा पुरस्काराबद्दल. तर लगेच आपण काय करूया, वेगवेगळ्या ज्या काही क्रीडा स्पर्धा आहेत त्या कोणी जिंकल्या त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की पाचवी राष्ट्रीय व्हीलचेअर रग्बी चॅम्पियनशिप 2023 maharashtra ने जिंकलेली आहे. आशिया कप 2023 भारताने जिंकलेला आहे. सॅफ अंडर 19 फुटबॉल चॅम्पियनशिप 2023 भारताने जिंकलेला आहे. 2023-24 Irani cup rest of India या टीमने जिंकलेला आहे. बॅलन डी'ओर पुरस्कार 2023 Lionel Messi, rugby world cup 2023 दक्षिण आफ्रिका, पुरुष आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफी आणि महिला आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफी दोन्हीही कॅटेगरीमध्ये जिंकलेला आहे आपल्या प्यारा भारताने. 2023 मधील सुलतान जोहर कप जर्मनीने जिंकला आहे. 2023-24 सय्यद मुश्ताक अली करंडक पंजाबने जिंकलेला आहे आणि महिला कबड्डी लीग उमा कोलकाता या टीमने जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, हायड्रोजनवरती चालणाऱ्या शहरी रेल्वे गाड्या सुरू करणारा आशियातील पहिला देश आणि जगातील दुसरा देश कोणता बनलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चीन हा देश या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हायड्रोजनवरती चालणाऱ्या शहरी रेल्वे गाड्या सुरू करणारा आशियातील पहिला देश आणि जगातील दुसरा देश बनलेला आहे. मग जगातील पहिला देश कोणता आहे? तर जर्मनी हा देश आहे जगातील पहिला, आणि दुसरा कोणता आहे तर चीन. तर लगेच आपण चीनबद्दल सुद्धा जाता जाता रिव्हिजन टाकूया. चीनचे जे काही नवीन अध्यक्ष आहेत त्यांचं नाव आहे शी जिनपिंग, राजधानी आहे बीजिंग आणि चलन वापरलं जातं रेनमिनबी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, अदानी समूहाने नौदलासाठी भारतातील पहिल्या मध्यम उंचीच्या लॉंग एन्ड्युरन्स ड्रोनचे अनावरण केलेले आहे. तर या ठिकाणी हा जो काही समूह आहे अदानी समूह, त्यांनी नौदलासाठी हे जे काही भारतातील पहिल्या मध्यम उंचीच्या लॉंग एन्ड्युरन्स ड्रोनचं अनावरण केलं आहे त्या ड्रोनचं नाव काय आहे असं विचारलं आहे. तर पर्याय क्रमांक सी, ड्रिस्टी 10 स्टार लायनर असं त्या या ठिकाणी लॉंग रेंज ड्रोनचं नाव आहे, जे की या ठिकाणी काय आहे, first made in India drone आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, शीलवर्धन सिंह यांची कोणत्या घटनात्मक आयोगाचे सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, केंद्रीय लोकसेवा आयोग, ज्याला आपण बोलतो UPSC. तर UPSC या आयोगाचे नवीन सदस्य म्हणून या ठिकाणी शीलवर्धन सिंह यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, कोणत्या शहराला नुकतेच आंतरराष्ट्रीय वेटलँड सिटी म्हणून नामांकन मिळालेलं आहे? तर पर्याय क्रमांक D all of the above, वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए इंदोर, पर्याय क्रमांक बी भोपाळ आणि पर्याय क्रमांक सी उदयपूर. तीनही शहरांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय वेटलँड सिटी म्हणून नामांकन मिळालेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा महत्त्वाचा प्रश्न आहे. छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी दरवर्षी 16 जानेवारीला आपण आपल्या छत्रपती संभाजी महाराज यांचा जो काही राज्याभिषेक दिवस आहे तो आपण आजच्या दिवशी साजरा करतो दरवर्षी. 16 जानेवारी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की 1 जानेवारीला 2 दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि DRDO स्थापना दिवस. 2 जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस. 11 जानेवारीला 2 दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी. 11 ते 17 जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. 12 जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. 15 जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. 16 जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. 26 जानेवारी 2024ला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत 75 क्रमांकाचा आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह, नॅशनल रोड सेफ्टी वीक असं इंग्रजीमध्ये म्हणता येईल, केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 11 जानेवारी ते 17 जानेवारी या आठवड्याच्या दरम्यान दरवर्षी आपण या ठिकाणी राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतो. 2024 ची थीम काय आहे असं विचार तर लिहून घ्या, be a road safety hero अशा प्रकारची थीम आहे 2024 साठी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा. स्वच्छता सर्वेक्षण 2023 मध्ये 1 लाखापेक्षा जास्त लोकसंख्येच्या श्रेणीतील सर्वात स्वच्छ शहराचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक बी इंदोर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे जे काही स्वच्छ सर्वेक्षण झालेलं आहे 2023चं, याच्यामध्ये तुम्ही जर व्यवस्थितपणे पाहिलं तर all India clean city rank 1 भेटली आहे 2 शहरांना, इंदोर आणि सुरत.
त्याच्यानंतर तिसरा रँक भेटला आहे नवी मुंबईला. त्याच्यानंतर या ठिकाणी जे काही 1 लाख पॉप्युलेशन असतं, 1 लाख लोकसंख्या असते, त्याच्यापेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या शहरांच्या यादीमध्ये 1 नंबरला आहे सासवड, 2 नंबरला आहे पाटण आणि 3 नंबरला आहे लोणावळा. त्याच्यानंतर तुम्हाला जर असं म्हटलं क्लीनेस्ट कॅन्टोन्मेंट बोर्ड, तर तेव्हा उत्तर लिहायचं आहे महाओ कॅन्टोन्मेंट बोर्ड. त्याच्यानंतर बेस्ट सफाई मित्र सुरक्षित शहर असं विचारलं तर तेव्हा उत्तर असणार आहे चंदीगड. त्याच्यानंतर क्लीनेस्ट गंगा टाउन मध्ये रँक 1 आहे वाराणसी शहराची आणि रँक 2 आहे प्रयागराज शहराची. या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे लक्षात ठेवायच्या आहेत. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, भारतीय नौदलाचा बहुराष्ट्रीय सराव मिलन 24 कोठे आयोजित केला जाणार आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, विशाखापट्टणम या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मिलन 24 हा जो काही भारतीय नौदलाचा बहुराष्ट्रीय सराव आहे तो या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. सर्व गोष्टी समजल्या? ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, हेनली पासपोर्ट इंडेक्स 2024 मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? 65, 80, 75 की 70? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनींना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या PDF तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या 7 वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.